नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, काल झालेल्या जिल्हा परिषद भरती anganwadi पर्वेक्षिका पेपरचे प्रश्न उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेमकं प्रश्न कोणत्या टॉपिकवर कसे विचारण्यात आलेले आहेत ती सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्राची लांबी किती आहे? तर आठशे किमी एवढी महाराष्ट्राची लांबी आहे. नेक्स्ट, तलावाचा जिल्हा कोणता? तर भंडारा हा तलावाचा जिल्हा आहे. अंगूर द्राक्ष उत्पादनात कोणते राज्य अग्रेसर आहे? तर आपले महाराष्ट्र हे अंगूर द्राक्ष उत्पादनामध्ये अग्रेसरवर आहे. नेक्स्ट, केसरी वृत्तपत्राचे जनक कोण? तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, बाळ गंगाधर टिळक हे केसरी वृत्तपत्राचे जनक आहेत. नेक्स्ट, स्वातंत्र्य चळवळी संबंधी जिल्हा यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नेमकं प्रश्न कोणत्या प्रकारे विचारण्यात आला होता हे कळलेलं नाही आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न कोणत्या प्रकारे विचारण्यात आला होता हे कळलेलं नाही आहे. नेक्स्ट, शाश्वत विकास उद्दिष्टे किती आहेत? तर शाश्वत विकास उद्दिष्टे ही सतरा आहेत. नेक्स्ट, पेसाचा फुल फॉर्म काय आहे? तर Panchayat extension to schedule area हा पेशाचा फुल फॉर्म आहे. आणि पंचायत कायदा कधी लागू करण्यात आला? तर पंचायत कायदा हा एकोणीसशे शहाण्णवला लागू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, तर मराठीवर कोणत्या प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर वन, रान हे अरण्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर झोप हा निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. त्याचबरोबर वाक्याचा क्रम लावा यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच पुस्तक व लेखक यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर काळ ओळखा यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तसेच मराठीमध्ये उतारा नव्हता.
तर इंग्लिश ग्रामरवर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर इंग्लिश ग्रामरवर पॅराजंबलवर दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तसेच स्पॉट the error यावर सुद्धा दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर वर्ड स्पेलिंग यावर सुद्धा दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि इंग्लिशमध्ये पॅसेज होता तर पॅसेजवर पाच प्रश्न विचारण्यात आलेले आहे इंग्लिशमध्ये. नंतर बौद्धिक चाचणीवर बैठक व्यवस्था यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पझल यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच तर्क व अनुमान यावर सुद्धा बौद्धिक चाचणीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि संख्यामाला यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बघूया अंकगणितमध्ये कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर अंकगणितमध्ये पदावली यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि नळ व टाकी यावर सुद्धा अंकगणितमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलेलंच आहे की कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. काही डाऊट असल्यास कमेंट करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.